नमस्कार, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आपण आज महत्त्वाची एक मान्सून संदर्भातची माहिती आहे, ज्या माहितीमध्ये पावसासंदर्भात माहिती आहे. आपण टायटलला बघितलं असेल त्या जिल्ह्यांचे नावं, तर त्या संदर्भाचीच आपण माहिती देणार आहोत. कारण की मागील तीन मान्सून हंगाम जे आहेत दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, तर या दक्षिणेकडील धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा आणि अहमदनगरचा दक्षिण आणि पश्चिमेकडील जो पारनेर श्रीगोंद्याचा विभाग आहे, कर्जत जामखेड या ठिकाणी ज्यावेळेस पाऊस पूर्णतः महाराष्ट्रामध्ये क प्रमाण त्याचं कमी होतं, त्यावेळेस या ठिकाणी डायरेक्ट दुष्काळ सदृश्य परिस्थिती, म्हणजे अतिशय या ठिकाणी शेतकऱ्यांची पिकं किंवा शेतकरी म्हणा खूप चिंतेमध्ये होते आणि पाऊसच त्या ठिकाणी खूप कमी व्हायचा. म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जर पाऊस कमी असला तर इकडे डायरेक्ट दुष्काळ सदृश्य स्थिती निर्माण होत होती. अशा प्रकारची परिस्थिती म्हणजे एक प जे पावसाचं वितरण पॅटर्न आहे तो या ठिकाणी खूप बऱ्यापैकी आता विरुद्धार्थी झालेला आहे, बदलल्यासारखी स्थिती निर्माण झालेली आहे. तर मग हे सातत्य कधीपर्यंत चालणार किंवा या पावसाळ्यामध्ये याचं काही परिवर्तन होईल का, तेच आता तुम्हाला सांगणार आहोत. ते सांगण्यापूर्वी एक छोटीशी गोष्ट का, आपण जी माहिती सांगतो शेतकऱ्यांना तर ही आपल्याकडे जशी जशी उपलब्ध होते, म्हणजे आपण निसर्गामधील काही जे अभ्यास करतो आणि त्यावरून आपल्याला जे निष्कर्ष निघतात तसे तसे आपण शेतकऱ्यांना पुढील येणाऱ्या मान्सूनपर्यंत देत असतो आणि नंतर फायनली मान्सून आणि त्या मान्सूनमधील पावसाच्या तारखा देखील शेतकऱ्यांना आपण देतो. तर त्याचप्रमाणे यावर्षी मान्सून म्हणजे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या मान्सूनमध्ये जे असेल तर जो जुलै महिना आहे यामध्ये खास करून चांगल्यापैकी पावसाची शक्यता आहे. गोवा, कर्नाटक, त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, त्यानंतर अहमदनगरचा दक्षिण पश्चिम विभाग, पुण्याचा पूर्वेकडील विभाग, त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील चांगल्यापैकी पावसाची शक्यता आहे. म्हणजे जुलै महिन्यामध्ये जो आहे तर या ठिकाणी मुसळधार असा पाऊस पडणार आहे. आता आपण या अगोदर देखील एक जुलै महिन्यामध्ये मुसळधार पावसाचा महाराष्ट्रामध्ये अंदाज दिलेला आहे, तो देखील अचूक राहणार आहे. परंतु जो चांगल्यापैकी पाऊस पाहिजे आपल्याला, तर या ठिकाणी कुस कसल्याही प्रकारची पावसाची जी कमतरता राहणार नाही या दक्षिणेकडील मराठवाड्याच्या आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील विभागामध्ये, कारण की या ठिकाणी थोडासा पाऊस मागील दोन तीन वर्षात कमी राहिला. त्यांच्यासाठी आपण हे आजची खास महत्त्वाची माहिती घेऊन आलो होतो. अशाच प्रकारची तुम्ही माहिती बघत चला, कारण आपण खूप काही गोष्टी देत असतो, परंतु आपण याच वर्षी या प्लॅटफॉर्मवरती माहिती देण्यास पूर्णपणे सुरुवात केलेली आहे. या अगोदर आपण व्हॉट्सअप किंवा साधे व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना पाठवत होतो, परंतु आता ही माहिती आपल्याला चांगल्या प्लॅटफॉर्मवरती मिळत आहे. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन दाबा. आपण खूप अशी माहिती देणार आहे शेतकऱ्यांना की भविष्यात शेतकरी म्हणतील की खरोखर आपल्याला अशा माहिती पाहिजे की याच माहितीच्या आधारावर आपण नियोजन करू शकतो. आणि शेतकरी, माझं पहिल्यापासूनच मत आहे की शेतकऱ्यांना नियोजन करता येईल अशा प्रकारची माहिती पाहिजे आणि ती तेवढ्या दिवसाच्या अगोदर पूर्वकल्पना मिळायला पाहिजे, कारण त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान जे असतं ते वाचवता येतं किंवा काहीतरी पिकाला नियोजन देखील या ठिकाणी करता येतं. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.